पुढला उमेदवार आता हे ह्याच्या जातीपातीचे इलेक्शन नाही, पुढला उमेदवार आला की आपल्या मतदारसंघाचं काही देणं घेणं नाही त्याला.
चांगला निर्णय आहे ना. लोकांनी अं, भावना व्यक्त केल्या. आपण बसून सगळ्यांनी मिळून सगळ्या जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, ह्या सगळ्या जे संस्था आहेत त्याच्यावर आपण बसून निर्णय घेऊन ठरवायचे सगळ्या.
मध्ये आम्ही ओबीसीचं काम केलं आणि बाहेर एक तर बाहेरचा उमेदवार एक आणि दुसरा आमचा ओ ओबीसीचा उमेदवार म्हणून धनंजय मुंडे साहेबाला पाठिंबा ठरलेला आहे. टका कार्यकर्ते धनंजय मुंडे साहेबाची आमची एक झाली, पालकमंत्री साहेबाची एक बैठक झाली आणि त्याच्यानंतर अजितदादा समोर आमची बैठक झाली. आणि अजित
अजितदादा, परळी विधानसभा मतदारसंघातून लोकनेते प्राध्यापक T.P. Munde सरांचा पाठिंबा नेमका कोणाला, हा प्रश्न जो आहे तो वारंवार उपस्थित राहत होता. मात्र आज धनंजय मुंडे यांना कार्यकर्त्याच्या समवेत त्यांनी पाठिंबा दिल्याचं कळतंय. कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. काही कार्यकाळ ओबीसी म्हणून तुम्ही काम केलेलं आहे आणि हा दिलेला निर्णय कसा पाहताय?
हे निर्णय म्हणजे आता पुढला उमेदवार, आता हे ह्याच्या जातीपातीचे इलेक्शन नाही, पुढला उमेदवार आला की आपल्या मतदारसंघाचं काही देणं घेणं नाही त्याला. ते कुठला केज मतदारसंघातला, त्याचं स्वतःचं मतदान नाही आणि तसल्या माणसाला इथं आपल्या परळी मतदारसंघात आणून काय उपयोग आहे? कसंही केलं तरी परळी मतदारसंघामध्ये परळी मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे हे चांगलं काम आहे त्यांचं, लोकप्रिय आहे.
दिसायला असं उभा राहा तुम्ही.
ते बाहेरच्या मतदारसंघामधलेत म्हणून तुम्हाला नकोय.
हो, आणि तेच राष्ट्रवादीनं समजा आपल्या मतदारसंघातला एखादा दिला असता उमेदवार तर त्याचा विचार आम्ही केला असता. कोण्याही जातीपातीचा असो ते आम्हाला देणं घेणं नव्हतं.
तुम्ही कसं पाहताय या निर्णयाचा, धनंजय मुंडे यांना पाठिंबा?
चांगला निर्णय आहे ना. लोकांनी अं, भावना व्यक्त केल्या, त्यांच्या मनातला विचार अं, सरनं निर्णय घेतलेला आहे आणि एक आपल्या मतदारसंघातला
तुम्ही जी बैठक झाली त्या बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित होते का? त्यांचे प्रमुख
आमचे कार्यकर्ते होते, त्यांचे होते, अं, पालकमंत्री होते आणि सगळे समोर झालं, सर होते त्याच्या समोर
कुठं बैठक कुठं झाली? परळीमध्ये झाली का बाहेर?
बैठक झाली. हम्म.
काय काय ठरलं त्या बैठकीमध्ये?
काही नाही, आपण बसून सगळ्यांनी मिळून सगळ्या जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, ह्या सगळ्या जे संस्था आहेत त्याच्यावर आपण बसून निर्णय घेऊन ठरवायचे सगळ्या.
म्हणजे कोणकोणत्या जागा आता म्हणजे आपल्यासाठी सुटल्या आहेत, कोणकोणत्या जागा सुटल्या जिल्हा परिषद
सर्वात प्रथम येत्या विधानसभेसाठी, उद्या होणाऱ्या विधानसभेसाठी धनंजय मुंडे साहेबाला पाठिंबा द्यायचा आमची बैठक घेऊन आम्ही एकमुखी निर्णय ठरवला. कारण महाराष्ट्रामध्ये आम्ही ओबीसीचं काम केलं आणि बाहेर एक तर बाहेरचा उमेदवार एक आणि दुसरा आमचा ओ ओबीसीचा उमेदवार म्हणून धनंजय मुंडे साहेबाला पाठिंबा द्यायचा ठरलेला आहे. आणि दुसरा कोणता विषय म्हणले तुम्ही?
जागा,
जागा जेवढ्या स्थानिक हां जे जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या सा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे आमचे ज्या ज्या ठिकाणी आमचं प्राबल्य आहे त्या त्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत असेल, नगरपालिका असेल, इतर स्थानिक स्वराज्यामध्ये समान संधी समान हक्क या पद्धतीने आमचं ठरलेलं आहे.
जिल्हा परिषदच्या जागा. एक जी विधान परिषदेवरली जागा आहे ती प्राध्यापक T.P. Munde सरांना दिली देण्यात यावी अशी मागणी पण केली होती.
T.P. Munde सरांना देण्यात आले. हो, मागणी केली ना,
अच्छा, त्याला होकारात्मक आलाय.
बिलकुल होकारात्मक आलं.
ते वरिष्ठ नेते होते आजी
त्यांचे नेते वरिष्ठ नेते अजितदादा पवार अजितदादा पवार म्हणजे पक्षप्रमुख त्यांचे राष्ट्रवादीचे, तर त्यांच्या समोर हे गोष्टी ठरलेल्या आहेत.
अच्छा, म्हणजे तुमची बैठक झाली तेव्हा बैठकीमध्ये अजित पवार, धनंजय मुंडे,
आमच्या झाल्या दोन बैठका, कार्यकर्ते धनंजय मुंडे साहेबाची आमची एक झाली, पालकमंत्री साहेबाची एक बैठक झाली आणि त्याच्यानंतर अजितदादा समोर आमची बैठक झाली. आणि अजित बीड येथे झाली, बीड येथे
अजितदादा समोर कुठं झाली? म्हणजे काल
ज्यावेळेस बीडला मिळ बीडला कार्यक्रम होता अजितदादांचा, त्या कार्यक्रमाच्या अगोदर एक तासापूर्वी आमची सविस्तर बैठक झाली आणि अजित अजितदादांनी एकदम पॉझिटिव्ह आणि सकारात्मक निर्णय दिला.
बीड
अजितदादा लबाड बोलत नाहीत, खरं तर खरं खोटं तर खोटंच म्हणतात. अजितदादा एक असा महाराष्ट्र लेवल असा नेते आहेत ते.
खरं तर जिल्हा परिषदची एक जागा की बाकी
एक नाही, ज्या ज्या ठिकाणी आमचं प्राबल्य आहे जिल्ह्यामध्ये किंवा मग तालुक्यामध्ये त्या त्या जागा द्यायच्यात.
आंबेजोगाईचं काही ठरलंय का असं काही? कारण की आंबेजोगाई आणि परळीचा दोन उल्लेख जे आहे ते प्राध्यापक T.P. Munde सरांनी.
जो आपला परळी विधानसभा सर विधानसभा जे एरिया आहे त्या सर्कलमध्ये असं असं ठरलं. परळी विधानसभा आहे, आंबेजोगाई तालुका असं काही ठरलेलं नाही, पण आंबेजोगाई तालुक्यातले आपले आपले विधानसभा सर्कलला गाव आहेत, या गावामध्ये असं ठरलेलं आहे.
खरं तर या सगळ्यांचं कार्यकर्त्यांनी स्वागतच केलंय का, काही नाराजीचा सूर पाहिला?
नाही ना, नाराजीचं काहीच नाही, सगळ्या कार्यकर्त्यांनी स्वागत केलेले, एक मुख्य निर्णय घेतले. सर्वात अगोदर मागील आठ दिवसापूर्वी सर्व सर्व कार्यकर्त्याची बैठक घेऊन किंवा असं असं मी मी करू का निर्णय काय घ्यायचा, मग सगळ्या कार्यकर्त्याची मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमधून आमची जी कमिटी नंतर फायनलला ह्या फायनल कमिटीची बैठक झाली आणि त्याच्यानंतर त्यांना होकार देण्यात आला आणि त्याच्यानंतर त्यांच्यासमोर बैठक आणि त्यांच्यासमोर बैठक घेताना एक टी टी पी सर अग्रप्रमुख कोणीच नव्हते, सगळे सगळे प्रमुख होते, दहावीस जण सगळ्या समोर ठरलेले.
धन्यवाद. या ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगू जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आता निर्णय जो आहे तो झालेला आहे आणि या निर्णयाच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांना प्राध्यापक T.P. Munde सर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी ते पाठिंबा दिला आहे आणि लागलीच आता हे कार्यकर्ते जे आहे ते प्रचारादरम्यान देखील परळी मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणखीन काय अपडेट्स मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार. कॅमेरा उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.